पाऊस देवाने बनवलेला भूतलावरचा एक अनोखा चमत्कार, आपल्यामध्ये सामावून घेणारा, सर्व दुःख विसरायला भाग पाडणारा असा हा साथीदार. अशा पावसाळ्या ऋतूची साथ कुणाला बरं नको? जिवंतपणे स्वर्गाची अनुभूती देणारा, मनातील वादळांना शांत करणारा आणि आपल्या सहवासातून नवीन उमेद जागा करणारा असा हा पाऊस. तर मंडळी, सुखाची व्याख्या दुसरी कुठलीही नसून ती म्हणजे पाऊस. मनामध्ये हर्षोल्लास आणणारा, कुणामध्येही भेदभाव न करता सर्वांना एकसारखी वागणूक देणारा असा हा अवलिया. पृथ्वीला नवीन रंगरूप देण्याचे सामर्थ्य असणारा असा हा पाऊस. या पावसामध्ये असणारी मित्रांची साथ आणि याच मित्रांना घेऊन नवीन उमेद, इच्छाशक्ती आणि आठवणींची ईर्ष्या पूर्ण करण्यासाठीचा केलेला हा अट्टहास. तर असा हा सुंदर प्रवास पूर्ण करण्याची एक अनोखी धडपड ही या ट्रेकची खासियत. हा सौंदर्यरूपी नजारा पाहून मला एक कविता आठवते. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, केकाराव करी मोर काननी उभून उंच पिसारा, कालिंदीच्या तटी श्रीहरी तशात घुमवी धुंद बासरी, एक अनामिक सुगंध येतो ओल्या अंधारा. घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कृष्ण विहरिणी कोणी गवळण तिला अडवते कबाड अंगण, अंगणी अवघ्या तळे साचले भिडले जलधारा. घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारा, कोसळती धारा.
नमस्कार मंडळी, मी अक्षय चव्हाण म्हणजे Satarcha_Durgveda तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. तर मंडळी, जे पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामध्ये ठिकठिकाणी आपण धबधबे बघतो किंवा जो निसर्ग हिरवाईने नटलेला आहे तो असा निसर्ग आपण बऱ्याच ठिकाणी बघतो. तर जे बारा ज्योतिर्लिंग आहेत पूर्ण भारतात, त्यापैकी एक असणारं म्हणजे भीमाशंकर. तर त्या ठिकाणी आज आपण भेट देणार आहोत.
इधर आहे ना हे साईड.
इधर गया ना वो कौन सा
कर्जत इधर से किधर जा?
ओ काका, ते पार्किंग कुठं लावायचे भीमाशंकरला जायला?
हा.
पुढे का?
हा, पुढं.
ठीक आहे, धन्यवाद.
हा.
तर आपण खांडस गाव मध्ये पोहोचलेलो आहे आता.
अंडरगावमध्ये
सकाळच्या वाजलेले आहेत पावणे नऊ.
उशीर झाला की लवकर आले.
आपल्याला लेट झालेला आहे भरपूर.
बघू आता आपण पुढचा प्रवास कसा होतो. हा एक मेंबर झोपलेला आहे, एक आपला चालवतोय फोर व्हीलर. आणि भरपूर सारे वॉटरफॉल्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही बघू शकता नजारा, काय मस्त असं वातावरण झालेलं आहे. एकसारखा पाऊस चाललेला आहे. तर आपण आता जाऊ, पोहोचतो आपण पार्किंगच्या ठिकाणी आणि तिथून तुम्हाला दाखवतो आणखी कसं काय आहे समोर.
शूज भी पहनने वाला हूँ.
मस्त असं वातावरण झालेलं आहे. वडापाव खाताय, वडापाव खातोय आता आणि निघतोय. आता सध्या खांडस गावामध्ये आम्ही. इथून पुढं पुढचा प्रवास जो आपला मस्त असणार असा ऍडव्हेंचर, तो तुम्हाला मी दाखवतो कसं कसं समोर जातो. चला तर मग, हे माझ्यासोबत माझे कलिग आहेत की ज्यामध्ये खूप अशी एन्जॉय करणार आहेत आज. हे आमचे संदीप भाऊ, हे जे आमचे सर्वे सर्व आहेत सोबत. तर हे आहे, हा राकेश आहे, हा महेंद्र आहे आणि तो आतमध्ये आहे तो जीत आहे. तर अशा प्रकारे सगळेजण आम्ही आता एन्जॉय करणार आहे. मस्त वातावरण मस्त झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं माझ्या संपूर्ण असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर आपण आता जाऊ समोर, बघू आता काय काय आपल्याला बघायला मिळतंय, ट्रेक कसा होतोय आपला. तुम्हाला क-, पहला ही ट्रेक रहेगा ये मानसून का?
आ, हाँ, मानसून का तो पहला ट्रैक है. अभी
ठीक है, तो अपन आगे जाएंगे, जैसे जैसे आगे जाएंगे.
हाँ, थोड़ा टाइम कम की कमी की वजह से फटाफट निकलना होगा अपने को.
हाँ बराबर है, पहुंचने का भी जल्दी जरूर है उधर और रिटर्न भी आने का है, तो अपन जाएंगे अभी.
हाँ, रिटर्न भी हमें आना ही है, आज ही आना है. ये इन लोगों को उतारो बाहर, ये जो अंदर बैठे हुए हैं ना ट्रैक के नाम पे.
अरे मित्रांनो चला लवकर, आपल्याला जायचंय वरती.
खांडस एक अनोखं गाव, भीमाशंकर ट्रेकचं बेस विलेज. एकसारखा पाऊस, बाजूला वाहणारे पाण्याचे झरे, आसपासचे दिसणारे डोंगरदऱ्यांचे विहंगम दृश्य, धबधबे, शेतांमध्ये साचलेले पाणी, धुक्यांची चाललेली एकसारखी धरपकड आणि ज्यावर निसर्गाने केलेले सौंदर्याचे उधळण की ज्याला स्वर्ग म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की. वा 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 वा, काय मस्त असं दृश्य आहे, तुम्ही बघू शकताय. मनाला एकदम शांती देणार, खळखळणार पाणी या ठिकाणी वाहतंय. मस्त असं एकदम मन मोहून टाकणारं दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. तर हे आपल्याला जागोजागी बघायला मिळते की जे भीमाशंकर ग्रुप कोपरली उरण आहे, तर त्यांच्या मार्फत हे लिहिलेलं आहे. जागोजागी दिशादर्शक दाखवलेला आहे आपल्याला. पुणे वन्यजीव विभाग पुणे, भीमाशं भीमाशंकर अभयारण्य. तर इथे स-, संपूर्ण माहिती दिलेली आहे की या ठिकाणी प्रवेश फी किती आहे, जी साठ रुपये प्रवेश फी आहे. आणि बाकीचे जे मार्ग दिलेला आहे गणपती घाट ते भीमाशंकर पदरवाडी, तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही वाचू शकता. संपूर्ण असा फॉग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जे धुक्याचं जे साम्राज्य आहे ते सगळीकडे पसरलेलं आहे. एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. पूर्ण असं धुक्याचं साम्राज्य, पूर्ण असं धुकं प-, पसरलेलं आहे सगळीकडं. आणि जो वॉटरफॉल आहे आणि वरून पाऊस, असं एकदम मस्त वाटतंय. एक वेळ जर तर तुम्ही भीमाशंकर भटकंती ती केली पाहिजे. तर आपण सध्या जे गणेश घाट मार्गे आपण चाललेलो आहे आणि जे गणेश मंदिर ते आपल्याला दिसलेलं आहे, तर या मंदिरामुळेच हा जो मार्ग आहे त्याला गणेश घाट असं बोललं जातं.
वाराणसी तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं गणेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेन्न सप्तजन्मकृतं पापं स्मरणे विनश्यति. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, वंदे उंदीर मामा के बम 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 बम, हर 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 हर, छत्रपती शिवाजी महाराज के.
तर गणपती बाप्पांचं मस्त असं आपलं दर्शन झालेलं आहे आता. आणि आपण आता आपल्याला आरती पण भेटलेली आहे. तर आपण दर्शन घेऊन आता समोर चाललेलो आहे. आपला गणेश घाट आहे, त्या मार्गाने आपण चाललेलो आहे. त्या मंदिरामुळेच मंडळी या हा जो रस्ता आहे तर ह्याला गणेश घाट असं बोलतात. आणि जो दुसरा जो रस्ता आहे आणि जो दुसरा रस्ता आहे तो शिडी घाट म्हणतात. त्या ठिकाणी जे एक शिडी आहे, लॅडर. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. तर इथं आपल्याला एक एंट्री गेट भेटतंय की ज्या ठिकाणी स्टॉप थांबा बोललेला आहे, कोर झोन आहे. तर अशा प्रकारचा एक थांबा आहे आणि चेकपोस्ट आहे की ज्या ठिकाणी तिकीट घेतात, पण यांनी आज काय आम्हाला तिकीट विचारलेलं नाही.
तर एकसारखा पडणारा पाऊस की ज्यामुळे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे आम्हाला पलीकडे जाण्यासाठी खूप असा संघर्ष करावा लागत आहे. तुम्ही बघू शकता हे पावसाचं पाणी. तर मस्तपैकी नाचून गाऊन निसर्गाचा आनंद घेताना मी व माझे मित्र. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडारे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे. हा जो समोर आहे तो पदरगड मंडळी, यासाठी तुम्हाला सेम रूट फॉलो करून निम्यापर्यंत यावं लागतं.
आपल्या असल्या ह्याच्यावर येत.
तर मंडळी तुम्ही बघू शकता किती सुंदर नजारा आहे, संपूर्ण धबधबे. आणि शिडीची वाट जर बघितली तर ती या ठिकाणी मी दाखवतो तुम्हाला. ही समोर मी आता झूम करतो की या धबधब्यांच्या मधून की जी दुसरी वाट आहे शिडीची ती वरती जाते, मग ती सध्या धोकादायक असल्यामुळे बंद आहे, म्हणून आपण गणेश घाट मार्गे आलेलो आहे.
तर हा किल्ले पदरगडचा बोर्ड आहे, तुम्ही बघू शकता. तर किल्ले पदरगड आपल्याला या ठिकाणी हा जो ही जी विहीर आहे त्या विहिरीपासून ही जी विहीर आहे त्यापासून रस्ता आहे त्या साईडला पदरगडसाठी वरती जाण्यासाठी, आणि जो इकडून आहे हा भीमाशंकरसाठी वरती. हा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तरी अशा प्रकारचा एक बोर्ड आहे पदरगडचा या ठिकाणी, तर तुम्ही पदरगडला पण येऊ शकता. तर मंडळी जे बारा ज्योतिर्लिंग आहेत भारतामध्ये त्याच्यामधलं एक म्हणजे भीमाशंकर. तर मंडळी या भीमाशंकरचा जर तुम्ही इतिहास बघितला तर ज्या वेळेला भगवान शंकर आणि इथे जो एक राक्षस होता त्रिपुरासुरा, तर यांच्या दोघांमध्ये युद्ध झालं, भल्या मोठ्या प्रकारचं युद्ध झालं. मध्ये जी उष्णता जी निर्माण झाली त्यातून या ठिकाणी भीमा नदीचा उगम झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी भीमाशंकर असं नाव पडलं. आणि भीमाशंकरची जी उंची आहे समुद्र सपाटीपासून, तर ती मंडळी चौतीसशे फूट इतकी उंची आहे भीमाशंकरची. आणि आपण जे आलो, जे खांडस गाव होतं बेस विलेज, तर याचं जे अंतर आहे, जवळचं जर रेल्वे स्टेशन बोलला तर नेरळ आणि कर्जत असे दोन रेल्वे स्टेशन आहेत जवळ. तर नेरळपासूनचं जे खांडस बेस विलेज आहे त्याचं अंतर एकोणतीस किलोमीटर इतकं आहे. तिथून तुम्हाला शेअरिंग ज्या टॅक्सी आहेत तर त्या तुम्हाला इथं खांडसपर्यंत जे पायथ्याचं गाव आहे तिथपर्यंत आणून सोडतात. आणि जे नेरळपासून आहे तर नेरळपासूनचं अंतर पस्तीस किलोमीटर आहे. तर मुंबईपासून सुमारे एकशे पंच्याण्णव किलोमीटर एवढं अंतर आहे भीमाशंकरचं. आणि पुण्यापासून बोलला तर एकशे दहा किलोमीटरच्या अंतरावर हे भीमाशंकर आहे ते वसलेलं आहे. तर अशा प्रकारचं थोडक्यात माहिती या भीमाशंकरची. आणि तुम्ही इथं जर बघितलं तर एक इथं वन्यजीव आश्रयस्थान पण याला बोलतात. या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारचे प्राणी असतील किंवा पक्षी सुद्धा पाहायला मिळतात.
मंडळी, ते जे गेट आहे वरचं, की जिथे पोचल्यावर आपल्याला समजतंय की आपण भीमाशंकरला पोहोचलो. तर मंडळी एकदम मस्त असं जवळजवळ चार तास लागले वरती यायला. या लेफ्ट साईडून आपल्याला आता समोरून पुढे जायचंय मंदिराकडे, तर आपण जाऊ आता समोर. चला.
या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड बघायला मिळतो की ज्यामध्ये महादेव वन वनस्पती पॉइंट, हनुमंतय आणि नागफणी पॉइंट हे याचा बोर्ड आहे की ती या साईडला आहे, पण आपल्याला तिथून लेफ्ट घ्यायचा आहे आणि समोर जायचं आहे मंदिरासाठी. तर आपण जिथून प्रवेश होतो त्या कमानीजवळ पोहोचलेलो आहे. तर श्रावण महिना चालू असल्यामुळं तुम्हाला गर्दी भरपूर बघायला मिळेल, त्यामुळे तुम्ही जेवढं लवकर येता येईल तेवढं लवकर या, म्हणजे तुम्हाला दर्शनासाठी सुकर होईल. तर तुम्ही दर्शनासाठी लागलेली रांग बघू शकता, भरपूर अशी मोठी रांग लागलेली आपल्याला बघायला मिळते आणि साईडनं भरपूर असा फॉग पण आपल्याला बघायला मिळतो.
हर हर महादेव, हर हर महादेव, महादेव.
तर या ठिकाणी तुम्हाला प्रसाद बघायला मिळतो, तसेच बाकीच्या ज्या धार्मिक वस्तू आहेत त्या पण तुम्हाला बघायला मिळतात.
मंडळी, मुख दर्शनासाठी भरपूर अशी मोठी लाईन आहे, तुम्ही बघाल तर. तिकडून आहे ते मुख्य दर्शन आहे आणि इकडून आहे ते मुख दर्शन आहे. भली मोठी अशी लाईन लागलेली आहे.
हर हर महादेव शंभो शंकर, नमामि शंकर शिवशंकर शंभो.
तर मंडळी, आपल्याला जी मुख्य रांग आहे दर्शनासाठी त्याच्यामध्ये दर्शन भेटलेलं नाही, म्हणून आपण जे मुख दर्शन आहे ते करून निघणार आहोत, निघणार आहोत इथून. तर आपल्याला भरपूर असा वेळ आपण थांबलेलो होतो रांगेमध्ये, जवळजवळ दोन तास थांबलेलो होतो. तरी सुद्धा जास्त गर्दी असल्या कारणानं आम्हाला एकंदरीत पुढचा जो प्रवास आहे जाण्याचा, रिटर्न जाण्याचा, तो एकंदरीत लक्षात घेता आम्ही इथून मुखदर्शन करून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता आम्ही सध्या लाईनमध्ये, तर तुम्हाला आम्ही दाखवतो, मुखदर्शन आपण घेऊ, बघू काय आपल्याला बघायला भेटते का व्यवस्थित. तर इथं आपण मुखदर्शन करून आपला लॉग आपण इथं संपवू. तर मंडळी, तुम्हाला हा लॉग कसा वाटला तो तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर जे आपलं चॅनेल आहे सातारचा दुर्गवेडा, तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. असेच बरेचसे नवनवीन व्लॉग आपण आणत राहू आपल्या चॅनेलवरती, तरी तुम्ही सोबत राहा. आणि सर्व जे आपले व्लॉग आहेत ते कसे झाले ते तुम्ही कमेंट करून सांगा मंडळी. तर बघू आता आपण मुखदर्शन करू आणि इथून निघू.
पुढची घे.
तर मंडळी, आपलं मुखदर्शन आहे ते झालेलं आहे. तर आपण आता इथून निघता पाय करू. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. तर मंडळी, भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.